आदाब, जय हिंद। मैं वाजिद खान और आप देख रहे हैं Lekhani Shastra news. Lekhani Shastra news में आपका स्वागत है।
नमस्कार, लेखनीशास्त्र न्यूजमध्ये आपण सर्वांचे स्वागत आहे. बुलढाणा जिल्हा नांदुरा तालुक्यातील धानोरा वडगाव खातखेड नांदुरा खुर्द डांबरीकरण जे कार्य चालू आहे ते निकृष्ट दर्जाचे. कामाचे देयके बिल रोखून सखोल अशी चौकशी करून संबंधित अधिकारी, ठेकेदार, इंजिनियर यांच्यावर पंधरा दिवसाच्या आत कारवाई करण्यात यावी, अन्यथा चौदा ऑगस्टपासून बांधकाम विभाग कार्यालय खामगाव येथे लोकशाही मार्गाने आमरण उपोषण करण्यात येईल, असा इशारा सुनी सुशील ज्ञानदेव इंगळे, सामाजिक कार्यकर्ता, नांदुरा, राहणार नांदुरा नंबर चौदा यांनी दिली आहे. सद्यस्थितीत धानोरा वडगाव खातखेड नांदुरा खुर्द येथे चालू असलेला डांबरीकरण एस्टिमेटनुसार चालू नसून डांबरी पृष्ठभाग काढलेला नाही, रुंदी तीन मीटर नाही, जे सी बी एकशे पन्नास एम एम कुठेच नाही, ग्रेट वन एकशे पन्नास एम एम कुठेच नाही, grade two fifteen M M कुठेच नाही, अशा बऱ्याच गोष्टी एस्टिमेटनुसार नसून कामाचा दर्जा खालचा दर्जा आहे. याबाबत अर्जदाराने दिनांक अठरा चार दोन हजार चोवीस रोजी माननीय कार्यकारी अभियंता, सार्वजनिक बांधकाम विभाग खामगाव यांना तक्रार अर्ज दिला होता. परंतु सदर अर्जावर या कामाची कोणत्याच प्रकारची चौकशी झालेली प्रथमदर्शनी दिसून येत नाही. करिता वरील कामाची चौकशी पंधरा दिवसाच्या आत वरिष्ठ स्तरावरून चौकशी होऊन संबंधित ठेकेदार व इंजिनियर यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात यावी व चालू असलेल्या कामाचे बिल रोखण्यात यावे. असे न झाल्यास चौदा ऑगस्ट रोजीपासून खामगाव बांधकाम विभाग कार्यालयावर लोकशाही मार्गाने, सदनशीर मार्गाने आमरण उपोषणास बसण्यात येईल व उपोषण दरम्यान उद्भवणाऱ्या संपूर्ण परिणामास कार्यालय जबाबदार राहील, असा सुद्धा इशारा सामाजिक कार्यकर्ते सुशील ज्ञानदेव इंगळे यांनी दिले. बघत रहा Lekhani Shastra news, Arun Surwade यांच्यासोबत. जय हिंद.
त्याच्यावर दिला.
अरे तेच तर बचत असते ना हो याची. खाली कोण?